नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणकरांची सुवर्ण यशाची परंपरा कायम. पेण म्हणजेच कोकणातील पुणे. विद्वत्तेबाबत पेणकरांचा कालही कोणी हात धरत नव्हता आणि आजही नाही. नुकत्याच लागलेल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे शालांत परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये पेणमधील 10 पैकी 6 शाळांमध्ये 100% निकाल तर 3 शाळांचा 96% वर निकाल लागला असून यामध्ये पेण एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूलने गेली 13 वर्षाची 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. यामध्ये विद्यालयाचे प्रथम ओम मानकावळे, द्वितीय अन्विता कदम, तृतीय श्रद्धा देशमुख यांनी सुयश कमविला आहे. तर गुरुकुल विद्यालयाने आपल्या 14 वर्षाची 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. प्रथम प्रशांत हंडाळ, द्वितीय मयुरी कोठेकर, तृतीय आर्या जांभळे. तर पेण एज्युकेशन सोसायटीच्या गोना म्हात्रे विद्यालय भाल 100% निकाल, PN Godse विद्यालय वरसई 100% निकाल, पेण आनंद शाळा 100% निकाल, कोनायन्सल स्कूल पेण 100% निकाल, पेण एज्युकेशन सोसायटीच्या मनानेने कन्या विद्यालयाचा निकाल 98.15% लागला असून प्रथम आर्या रामकृष्ण भोईर व तृप्ती नारकर, द्वितीय सुप्रिया यादव, तृतीय जान्हवी थळे. तर सार्वजनिक विद्या मंदिर पेणचा निकाल 97.90% लागला असून प्रथम दिव्यम एनकर, द्वितीय मंजिरी लांगी, तृतीय अनुष्का म्हात्रे यांनी गुण मिळवून सुयश प्राप्त केले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पेणकरांनी चांगले यश संपादन करून आपली यशाची परंपरा कायम राखली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.